बाया त्याच्यात उद्या महालक्ष्मी. आता तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवा नालीचं पाणी चाललेलं.
हे वायू वायू
आता आता लाईव्ह याला किती वेळ सांगावं गणपती आहे. हा वारंवार काय तिथून महादेवाला द- the- Siddheshwar मंदिर आहे ना, तिथं पूर्ण आमच्या गल्लीच्या बाहेर जातात. सकाळी लेकरं शाळेत जातात सर्व सुटी.
बरं, आत्ता काय केलं पाहिजे त्याला सांगा.
तिथं यांनी ती ना- नाली काढून घ्या.
नाही नाही नाही, ते करायला आपण आत्ताच्या आत्ता करायला, पण करता काय ते मला सांगा.
काहीच नाही, यांनी ती नाली स्वच्छ करून घ्या, विषय मिटला. रोज बी तेच करावं का?
आलं का लक्षात?
हो, नाली स्वच्छ घेतो सर.
कधी
नाली सर आता सकाळी स्वच्छ करून घेतो आणि पाईप पाईप
कधी हे थांबा हो, दोन मिनिटं.
अहो सर्वच होता तसं तसं.
कधी कधी होणार आहे?
सर उद्या सकाळी घेतो करून काही आणि पाईप.
नाही, ऐका ना, आपल्याकडे काय कर्मचारी हात की नाही?
हां आहेत, कर्मचारी आहेत.
मग आता लावा ना.
ठीक आहे सर, हे आमचे संस्था आहे सर.
हा
सांगितलं हो सर, हो चालेल. गेलेत माणसं.
कवा?
अहो तसंच व्हायला रोज.
आता लावून देतो सर, आता आता पाठवून देतो सर.
साहेब, हे साहेब बघा तुम्ही.
एकच
जिओ टॅग त्यांना सांगितलं तर ते सीओ साहेब माझ्या अंगावर आले.
कचरा काढल्यानंतर सर, त्यांनी कचरा काढल्यानंतर कचरा भरून येत नाही.
ऐकून घ्या. नाही, आता आपण पाहू पुन्हा, पाहू पुन्हा.
सीओ साहेब माझ्या अंगावर आले, दोनदा सांगून.
आता आता आपण काम करू.
ते अरे
आपण आता काम करू.
हो, मग आता महाशय
मला
त्यांची भाषा अरे उद्याची भाषा करायला ते सीओ साहेब.
घेऊन येतो.
नाही नाही, अरे उरेची भाषा करू नका बाबा, तुम्हाला मी सांगून ठेवायला.
हे सीओ साहेब करायला त्यांचा येलो दाखवतो.
ते टाइम गेला बघा. अरे रे बिरेची बिलकुल भाषा ऐकून घेणार नाही, बिलकुल करणार नाही. आणि आत्ताच्या आत्ता कर्मचारी सांगा, उद्या पहाटे बिटे नाही, कल करे सो अभी कर.
हा पाठवा हो, नाही आता आता पाठवून देतो. ठीक आहे सर, ओके.
आणि जर तुमचा स्टाफ होत नसेल तर दुसरे लावा, हायर करा.
नाही आहे आमचं आहे, पाठवतो आमचं.
हा, ते काय करायचं करा.
हो
मला उद्या संध्याकाळपासून ते सगळं क्लिअर पाहिजे.
ठीक ठीक आहे सर, ओके सर.
घन कचऱ्याचा काय आहे विषय?
घनकचऱ्यासाठी सर आपल्याला जे आहे ना जागा नाही आपल्याला उपलब्ध, दहा एकर जागा पाहिजे.
अहो ते जागा नाही ते जाऊ द्या, उचलतात का नाही उचलत? हे थांबा ना यार, तुम्ही यार काय करायला यार?
हो उचलता,
हा नाही नाही, उचलता हो, उचलायला काय आहे की नाही?
उचलतो सर, उचलतो.
ते काय काय पैसे घ्यायला की चिचो घ्यायला ते?
नुसतं पैसे घ्यायले साहेब, पैसे घ्यायले.
हा
महिना सर, तीस लाख रुपये महिना.
डिपार्टमेंट
त्याचा ते विनोद, त्याला एक आढावा पत्र दे, आपल्याला त्याचा आढावा घ्यायचा, त्याचा काय नाही त्याला आता पत्र दे.
आता हे कचऱ्याचा टेंडर झाला, ते मॅनेज करून झाला, त्याला
दोन कोटी दोन कोटीचा झाला, दोन कोटीचा.
मला मला थांबा, शांत थांबा, बिलकुल एकच.
हे साक्षी आहे मी.
ते वार्ड क्रमांक कोणते कोणते घेतले ना?
चार पाच.
चार पाच.
चार पाच एक आणि नऊ ना. तुमची दुसरी टीम तिकडे त्या सर्वेला द्या आणि मला ते कचरा उद्या संध्याकाळपासून कंप्लीट नील पाहिजे.
हो सर, हो हो सर, हो सर, ओके सर.
नील पाहिजे म्हणजे नील पाहिजे.
हो नील, हो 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 घेतो हो सर,
तुम्हाला फोन करून सांगितलं पाहिजे की साहेब हे सगळं संपलंय. मला आमच्या या कार्यकर्त्यांनी सांगितलं पाहिजे की कचरा संपलाय.
ओके सर, हो सर, हो
ठीक आहे ना? ते काय करायचं करा, रात्रभर करा, दिवसभर करा, मला सांगू नका.
ठीक आहे सर, ओके
लक्ष्मीसारखा सण आहे, गणपतीसारखा सण आहे, उद्या तिथं सगळे रिकामी पाहिजे. इतके दिवस काय केलं सोडा, पण आता करा.
Okay sir,
नाही केलं तुम्ही ऍक्शन घेईन, तुम्हाला मी सांगून ठेवतो.
हो सर.